मला काय आश्चर्य वाटत नाही आहे. आमच्या विरोधात आज काहीच नसल्यामुळे पर्सनल अटॅक सुरू केला आहे.
वारंवार टीका होतीये. भाजपची वाळू सरकली का पायाखालची?
तर तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. मी राजकारणात लोकांच्या आयुष्यात एक चांगला बदल आणि पॉलिसी करण्यासाठी आले आणि लोकांची सेवा करण्यासाठी मी राजकारणात आले. आता मी कशी वागू शकते हे मी कंट्रोल करू शकते, दुसरे काय करतात हे नाही करू शकत.
दादांकडून अमोल कोल्हेंना नटसम्राट म्हटलं जातं एक, कशा पण ते पण टीका करतायत आता वैयक्तिकरित्या.
हे दुर्दैव आहे. अमोल कोल्हे एक अतिशय सुसंस्कृत लोकप्रतिनिधी आहे. पार्लमेंटमध्ये त्यांचा परफॉर्मन्स चांगला आहे आणि त्यांच्या मतदारसंघात त्यांनी चांगलं काम केलं आहे. तर कोणी काय बोलावं त्या लोकशाहीमध्ये त्याचा वैयक्तिक प्रश्न.
Pune च्या पूर्व भागातील 1938 पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट द्या.